फार फार वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे. एका लहानशा गावात एक गरीब कामगार राहायचा. पोटापाण्यासाठी तो माती आणून विकायचा. त्याच्याकडे एक गाढव होतं. गाढवासोबत दूरच्या मळ्यात जाऊन तो चांगली माती खणून गाढवावर लादून आणायचा आणि कुंभाराला विकायचा. असंच एके दिवशी माती खणता खणता त्याच्या फावड्याला काहीतरी अडकलं. त्याने बारकाईने खणून पाहिलं तर एक चमकणारा आकर्षक दगड त्याला मिळाला. त्याने तो चांगला धुतला. दगड आता बऱ्यापैकी चमकायला लागला. कामगाराला कुतूहल वाटलं. त्याने तो दगड आपल्या गाढवाच्या गळ्यात बांधला आणि आनंदाने माती घेऊन परत गावाकडे निघाला. त्याला त्या दगडाची किंमत माहीत नव्हती, पण चमकणारा दगड भेटला याचा आनंद मात्र होता. वाटेत त्याला एका दुकानदाराने पाहिले. त्या दगडाची चमक पाहून दुकानदाराने कामगाराला थांबवलं. त्याने विचारलं, हे काय बांधलंस गाढवाच्या गळ्यात? तर कामगार म्हणाला, काही नाही हो, चमकणारा दगड आहे. मला आवडला म्हणून बांधला माझ्या प्रिय गाढवाच्या गळ्यात. दुकानदाराला तो दगड मौल्यवान हिरा आहे हे समजलं नाही, पण त्याच्या चमकण्यामुळे तो मोहित झाला. आपल्या गल्ल्यातील 500 रुपये कामगाराला देऊन म्हणाला, हा दगड मला देशील का? कामगाराला आनंद झाला. दगडाचे 500 रुपये मिळत होते. त्याने आनंदाने दगड काढून दुकानदाराला दिला आणि 500 रुपये घेऊन निघून गेला. दुकानदाराने तो दगड आपल्या तराजूला बांधला. आता त्याच्या दुकानात येणारे गिराईक त्या दगडाची स्तुती करायचे. त्या परिसरात त्याचे दुकान आकर्षणाचे केंद्र बनले होते. व्यापारीसुद्धा खाली वेळात त्या चमकणाऱ्या दगडाकडे पाहत राहायचा. एके दिवशी त्या गावात एक सोनार आला. फिरता फिरता त्याच दुकानासमोर आला. चमकणाऱ्या दगडावर त्याचं लक्ष गेलं. त्याने दुकानदाराला त्या दगडाविषयी विचारले. व्यापाऱ्याने सर्व हकीकत सांगितली. सोनाराला समजलं, संधी आहे. या दुकानदाराला हा अमूल्य हिरा आहे याची जाणीवसुद्धा नाही. त्याने दुकानदाराला विचारलं, हा दगड मला विकशील का? दुकानदार म्हणाला, 1000 रुपये द्याल तर देईन. सोनार म्हणाला, नाही नाही, 800 रुपये खूप होतील या दगडाचे. त्यावर दुकानदार म्हणाला, नाही नाही, तसंही मी दगड माझ्या हौशीसाठी घेतलेला. तुम्हाला पाहिजेच असल्यास 1000 रुपयापेक्षा अजिबात काहीच कमी होणार नाही. सोनाराने विचार केला, एवढे दिवस या गावात कोणालाही हा दगड किती किमतीचा आहे, किती मौल्यवान आहे याची जाणीव नाही. मी उद्या येऊन 900 रुपयांना हा हिरा घेऊन जाईन. सोनार दुकानदाराला म्हणाला, पहा विचार करून, मी परत येतो.
असं म्हणून सोनार आपल्या कामासाठी पुढे निघून गेला. योगायोगाने दुसऱ्या दिवशी सकाळी एका सोनाराची मोटार त्याच गावात येऊन बंद झाली. चालक गाडी दुरुस्त करीपर्यंत या सोनाराने बाजारात चक्कर मारायचं ठरवलं आणि तो फिरता फिरता या दुकानदारापाशी आला. तराजूवरील चमकणारा दगड पाहताच त्याने दुकानदाराला दगडाविषयी विचारलं. दुकानदाराने सर्व हकीकत सांगितली आणि दगड पाहिजे असल्यास 1000 रुपये द्यावे लागतील हे सुद्धा सांगून टाकलं. सोनाराने लगेच खिशातील 1000 रुपये काढून दुकानदाराच्या हातात ठेवले आणि तो हिरा घेऊन निघून गेला. काही वेळानंतर पहिला सोनार त्या दुकानदाराकडे आला, पण तराजूवर नजर मारली तर काय, तिथे तो हिरा नव्हताच. ओरडतच तो म्हणाला, अरे इथला तो चमकणारा दगड कुठे आहे? दुकानदार शांतपणे म्हणाला, तुम्ही यायच्या अगोदर एक सोनार आलेला, त्याला तो चमकणारा दगड आवडला, त्याला किंमत सांगितली आणि त्यानेही मोलभाव न करता मला 1000 रुपये दिले आणि तो निघून गेला. दुकानदाराचे उत्तर ऐकताच सोनार संतापला. म्हणाला, अरे मूर्खा, तू फक्त 1000 रुपयांना तो दगड त्याला देऊन टाकला. दगडा तो दगड नव्हता, तो हिरा होता, बहुमूल्य, आणि फक्त 1000त तो तू देऊन टाकलास. त्याचा तो संताप ऐकून दुकानदाराने हसत उत्तर दिलं, साहेब, तो दगड माझ्यासाठी फक्त चमकणारी शोभेची वस्तू होती. त्याची किंमत वगैरे तर सोडाच, मला माहीतही नव्हतं तो हिरा होता. पण तुम्हाला तर माहीत होतंच ना की तो हिरा आहे, आणि तुम्ही फक्त 200 रुपयासाठी मोलभाव करत बसलात आणि सोनार असून सोन्याची संधी गमावलीत. आता तुम्हीच ठरवा, संधी हातात असताना नको त्या ठिकाणी मोलभाव करून वेळेचे महत्त्व जुगारून संधी हातची घालवणारा मूर्ख आहे की मी? मित्रांनो, या गोष्टीतून आपण काय शिकायचं तर संधी कुणाची वाट पाहत नाही. दुसरं, वेळेचे महत्त्व जाणून कामाची प्राथमिकता ठरवावी. आजचं काम उद्यावर टाकू नये आणि महत्त्वाचं, नको तिथे मोलभाव करत बसू नये. गोष्ट आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.